नमस्कार मित्रांनो, मी Konkankar suraj. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज भरपूर दिवसांनी एक नवीन ब्लॉग बनवत आहे. आज आता पावसाळा सुरू झाला आहे आणि कोकणामध्ये नागरणी स्पर्धेला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर आज संगमेश्वर तालुक्यामधील पहिलंच मैदान आहे खेरशेतमध्ये. तर आज बघूया खेरशेत मैदानासाठी कोण कोण बैल आलेले आहेत आणि कुठून कुठून आले ते आपण बघूया या व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्ही नवीन माझ्या चॅनलवर असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय विसरू नका. धन्यवाद. हा बघा, निलेश शिर्के कुटरे गावातून आलेला हा एक बैल आहे राजा म्हणून, आणि त्याच्या जोडीला आहे हा सोन्या. कुटरे गावातून आलेली ही एक जोडी आहे. हा राजा बैल एकदम जबरदस्त बैल आहे बघायला. बघा राजा. हा बघा, नांदगाव मधून आलेली एक जोडी आहे, अप्पी शेठ भिंगाडे. याचं नाव पुष्पा.
पुष्पा.
याचं नाव पुष्पा आहे आणि याचं सर्जा.
सर्जा.
आणि हा सर्जा बैल आहे. यावर्षीचं पहिलंच मैदान आहे यांचं आहे.
हो, पहिलंच मैदान.
ओके. पुरुष पुष्पा आणि सर्जा. हा बघा सागर, रोशन ब्रीत यांचा हा सागर आणि हा त्यांचा दुसरा बैल नकऱ्या. तांबेडीमधून आलेले हे दोन बैल आहेत रोशन ब्रीत यांचे. खेरशेत मैदानासाठी आज इथं आलेले आहेत नागरणी स्पर्धेसाठी. बघा, हा चिपळूणमधून एक आलेला बैल आहे, घाटी बैल आहे. या बैलाचं नाव शिवम आहे आणि खेरशेत मैदानासाठी हा एक बैल आलेला आहे चिपळूणमधून. हा नकऱ्या बैल आहे. या बैलाचं नाव नकऱ्या आहे. हा पण चिपळूणमधून रावलगावमधून हा बैल एक आलेला आहे. हा बघा नामांकित बैल रमेश पावसकरांचा शिवा.
खूप मैदाने या बैलाने गाजवलेले आहेत. बघूया आज या मैदानाचा हा मानकरी होऊ शकतो का. हा बघा पाखऱ्या, एक नावाजलेला बैल आहे पाखऱ्या. हे बघा हेदलीमधून ही एक जोडी आलेली आहे. ह्या बैलाचं नाव आहे शिवा आणि तिकडचा आहे तो सोन्या. मालक कोण आहे ते?
अशोक इंदुलकर.
अशोक इंदुलकर.
हो, हेदली.
अशोक इंदुलकर हेदवीमधून आलेली एक ना जोडी आहे. किती गुलाल लागले त्या जोडीला?
गेल्या वर्षी दोन दोन लागले.
दोन लागले.
पाच सहा मैदानात नाही आली.
यावर्षी यावर्षीच पहिलंच मैदान आहे नाही?
पहिलं पहिलंच मैदान.
Okay okay. हा बघा हा शिवा आणि हा इकडचा सोन्या. जबरदस्त किल्लारी जोडी वाटते एकदम. हे बघा हे दोन बैल संगमेश्वर तालुक्यातले एक नावाजलेले बैल आहेत. निलेश नागे नागवेकर यांचे हे दोन बैल आहेत, ठाकूर आणि गब्बर. अनेक ठिकाणी या बैलांनी गुला गुलालाचे मानकरी ठरलेले आहेत. गब्बर आणि ठाकूर. हे बघा स्वप्नील गुरव यांचा शंकर हा एक बैल आलेला आहे आणि त्याच्या जोडीला आहे तो झलक. स्वप्नील गुरव आरवलीमधील एक नामांकित जोडी आहे. शंकर, हा शंकर बैल आणि हा त्याच्या जोडीला आहे झलक. गेल्या वर्षी इथेच मैदान झालं होतं खेरशेतचं. या न खेरशेतचे मानकरी सुन सुंदर आणि मानक्या. हा बघा हे पांढऱ्या शेट पांढऱ्या गुरव यांची जोडी आहे आरवलीमधील सुंदर आणि मानक्या असे दोन नामांकित दोन बैल आहेत. हे बघा कोसुमची आन बान शान देवा आणि शंभो आज या खेरशेत मैदानासाठी आलेले आहेत. गेल्या वर्षी पण हे गुलालाचे मानकरी होते या मैदानाचे. तर बघूया या वर्षी यांना गुलाल लागतो का. हा बघा देवा आणि शंभो अलंकार देऊळकर यांची जोडी आहे.